गुरुकुलामध्ये कौरव आणि पांडवांचा दिवस योगाभ्यासाने सुरू व्हायचा. गुरु द्रोणाचार्य सर्वांना शस्त्र अभ्यासासोबतच आपला इतिहास, राज्याचा भूगोल, राज्यशास्त्र असे सर्व विषय शिकवत होते. परंतु त्या सर्वांमध्ये अर्जुन हळूहळू द्रोणाचार्यांचा आवडता शिष्य होत चालला होता. त्यामुळे त्याच्याविषयी अश्वत्थामा, दुर्योधन आणि कौरवांमध्ये ईर्ष्या वाढत चालली होती. एके दिवशी अर्जुनला संशय आला म्हणून तो लपत छपतच स्वयंपाकघरात गेला. तिथे भीम काळोखातच जेवण करत होता. अर्जुन त्याला म्हणाला, भीम दादा, इथे काय करतोयस? भीम म्हणाला, भोजन करतोय. तू पण ये ना भोजन करायला, पण थोडंसंच घे हां, नाहीतर मला उपाशी राहावं लागेल. अर्जुन म्हणाला, मला नको, तूच खा. पण मला एक सांग, अशा काळोखामध्ये तू जेवू कसा शकतोस? म्हणजे घास बरोबर तोंडामध्येच कसा जातो? त्यावर भीम म्हणाला, त्याचं काय आहे, तोंड तर आपल्या जाग्यावरच आहे आणि हाताला पण डोळे असतात, अर्थात त्याचा अभ्यास करावा लागतो. अर्जुन स्वतःशीच म्हणाला, हा अभ्यास करायला पाहिजे. असे म्हणून अर्जुन बाहेर गेला आणि धनुष्य उचलून एका फिरणाऱ्या चाकाच्या बरोबर मध्यबिंदूवर नेम धरून बाण सोडला. बाण बरोबर चाकाच्या मध्यबिंदूवरच लागला. मग तो एकामागोमाग एक असे अनेक बाण सोडू लागला. द्रोणाचार्य यांना त्याचवेळी द्रुपद राजाने केलेल्या त्यांच्या अपमानाची आठवण येऊन झोप लागत नव्हती. एवढ्या रात्री बाण कोण चालवतोय हे पाहण्यासाठी ते उठून बाहेर आले आणि समोरचे दृश्य पाहून ते आश्चर्यचकित झाले. काळोखामध्ये फिरणाऱ्या चाकाच्या बरोबर मध्यबिंदूवर अर्जुन बाणाने लक्षभेद करत होता. ते म्हणाले, अर्जुन, हे मी तुला अद्याप शिकवले नाही, कसे शिकलास? अर्जुन म्हणाला, हे मी आपल्याकडूनच शिकलोय गुरुदेव. फक्त त्याची प्रेरणा भीमदादाच्या भोजनाच्या रुचीमधून मिळाली. मग त्याने सर्व हकीकत द्रोणाचार्यांना सांगितली. द्रोणाचार्य म्हणाले, अर्जुन, तुझ्यावर मी अतिप्रसन्न झालोय. तुला सर्वात मोठा धनुर्धर बनवण्याची जबाबदारी माझी. ज्ञान एक बीज आहे, तर मन त्याची सुपीक जमीन आहे. परंतु मनात जर इच्छाच नसेल तर ते बीज त्या जमिनीत कसं रुजणार?
प्रत्येक मनुष्यामध्ये धैर्य आणि चिकाटी असली पाहिजे, तरच तो संकटावर मात करू शकतो. अन्यथा नशिबाला दोष देत तो तिथेच बसून राहतो. ज्याला रस्ता पार करायचा आहे त्यांनी सतत चालत राहायला हवे, न थकता न चिडता. त्यातच एके दिवशी दुर्योधन आणि भीमाचं खूप मोठं भांडण झालं आणि दुर्योधनाने भीमाला दलदलीमध्ये लोटून दिलं. सर्वजण घाबरून तेथून पळून गेले. तेवढ्यात त्या आवाजाने तिथे अर्जुन, युधिष्ठिर आणि द्रोणाचार्य आले. द्रोणाचार्य आता पुढे जाणार तितक्यात त्यांची नजर अर्जुनवर गेली आणि ते जागेवरच थांबले. ते म्हणाले, कुमार भीम, हालचाल करू नको, स्तब्ध उभा राहा. त्यांनी भीमाला सूचना केली आणि अर्जुनवर नजर स्थिर केली. अचानक आलेल्या संकटामध्ये शांत राहून विचार करणे हे सुद्धा एक प्रकारचे शिक्षण आहे. अर्जुनला द्रोणाचार्यांचा इशारा समजला. तो पळत जाऊन तीरकमान घेऊन आला आणि त्याने भीमाच्या आजूबाजूला बाण मारून भीमाला त्या दलदलीमधून बाहेर काढले. परत एकदा अर्जुनने स्वतःचे श्रेष्ठत्व सिद्ध केले. द्रोणाचार्य अर्जुनला म्हणाले, अर्जुन, तू एक उत्कृष्ट विद्यार्थी आहेस. खूप कमी वेळामध्ये तू ही विद्या मिळवली आहेस. तू या जगातील सर्वश्रेष्ठ धनुर्धारी होशील, हा माझा निश्चय आहे. उद्यापासूनच आपण दिव्यशस्त्रांचा अभ्यास सुरू करूयात. अश्वत्थामा आता व्यथित झाला. आजपर्यंत पुत्र असूनही जे ज्ञान त्याला मिळाले नव्हते ते आता अर्जुनला मिळणार होते.